रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला 62वा, 62, 62वा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. आशाबद्ध वक्ता धाक श्रोती यांच्या चित्ता, गातो तेही नाही ठावे तोंडवासी काही द्यावे. झाले प्रेम लोभाचे मांजर पोट भरे दारोदार, वाया गेले ते भजन उभयता लोभी मन. बहिरे मुके एके ठाई तैसे झाले तया दोही, माप आणि गोणी तुका म्हणे रीती दोन्ही. याचा सरळ अर्थ समजून सांगतोय तुकाराम महाराज कीर्तनाला प्रवचनाला जे पैसे घेतात त्यांच्याबद्दल पोट तिडकेने रागातून बोलतात आहे. ते सांगतात ते जेथे बोलणारा वक्ता आशाबद्ध, जे अपेक्षा ठेवून बोलतो, तेथे ऐकणाऱ्याच्या मनात हा वक्ता आपल्याजवळ काहीतरी मागेल असे भय उत्पन्न होत. पाहिलं असेल मोठमोठे कीर्तनकार पाकिट हातात घेतल्याशिवाय कीर्तनाला उभे राहत नाहीत आणि उभे राहिले तर जे अरेंज करणारे लोक असतात, संयोजक, त्यांना भीती वाटते आता हा काय किती पैसे मागतो कोण असतो. दोघांच्या चित्ताला समाधान नसतं. वक्त्याला वाटतं मला पैसे देतात का नाही, आणि ज्यांनी अरेंज केलं त्यांना वाटतं आता हा किती पैसे मागेल कोण असतो, आपण दिलेले पैसे समाधानी राहील का नाही. दोघांचंही मन स्थिर नसतं. आपण काय सांगतो याचे ज्ञान त्या वक्त्याला नसते. तो तोंड उघडतो ते फक्त आपण ऐकणाऱ्यांनी मला काहीतरी द्यावे या अपेक्षेला. अशा लोभी वक्त्याची वृत्ती मांजराप्रमाणे होईल, कारण वक्ता मांजराप्रमाणे दारोदार फिरून आपले पोट भरतो. त्याने केलेले भजन वाया गेले, कारण वक्ता आणि श्रोता दोघांचेही मन लोभी आहे. बाहिरा आणि मुका एकत्र आले म्हणजे जसा काही उपयोग होत नाही, कारण मुकाला बोलता येत नाही आणि बाहेराला ऐकता येत नाही, त्याच्यामुळे दोघांना काही समजत नाही. तसं त्या दोघांचे एकत्र येणे व्यर्थ आहे, म्हणजे कोणाचा वक्ता आणि श्रोता. तुकाराम महाराज सांगतात जो ज्ञान देतो ते माप आणि ज्ञान घेतो तो श्रोता म्हणजे गोणी, दोघेही शेवटी रिकामेच राहतात.
श्रोता आणि वक्ता दोघं कसे असावेत <coughs> याविषयी तुकाराम महाराज या अभंगामध्ये वर्णन करतात आहे. हल्ली अध्यात्म हा एक मोठा धंदा झालेला आहे. कीर्तन करणं हा मोठा धंदा झालेला आहे. लाखो रुपये कमवतात कीर्तन. एकदा नाव लौकिक झाला की गावोगावीचे आमंत्रण त्यांना येतात. 10,000 20,000चा जनसमुदाय जमतो. देवाचं कीर्तन बाजूला राहतं. विनोद, चेष्टा, मस्करी, कुचाळ्या याच्यामध्ये लोक खदखदून हसतात. कीर्तन करायला वाटतं मी काय सुंदर कीर्तन केलं, लोक खास हसत होते. काही कीर्तनकारांना वाटतं की माझं कीर्तन ऐकलं तुम्ही कायम हसत राहाल. अरे राजा, कीर्तन आहे ते. भगवंताचे काहीतरी ज्ञान लोकांच्या डोक्यात शिरलं पाहिजे, त्यांना इच्छा झाली पाहिजे आपण काहीतरी नामस्मरण करावं, भगवंताचं चिन्ह, याच्यासाठी कीर्तन आहे. का तुमचे पानसट जोक आठवत आठवत लोकांनी घरी जावं? लोकांनी घरी जाताना काय आठवावं की अरे मी काहीच करत नाही, केलं पाहिजे. उद्यापासून मी पूजा करेल, उद्यापासून मी पोथी वाचेल, उद्यापासून रोज मी मंदिरात जाईल, अशी काहीतरी भावना जागृत करणं हे कीर्तनकाराचं कर्तव्य आहे. कीर्तनकार जर चेष्टा मस्करी कुचाळ्या करत बसला आणि लोक हसतात म्हणून त्याला आनंद होत असेल तर भगवान तुकाराम महाराज सांगतात की अशा वक्त्याचा काही उपयोग नको. ज्याच्याजवळ वाणी आहे, म्हणजे थोडंफार ज्ञान आहे, बोलायचं ज्ञान आहे, नाही का, सभाधीटपणा आहे, धोतर फेटा घातला नाही का, इतर वेळेस घालत नाही पण फेटा घालायचं, धोतर घालायचं, वरती नेहरू शर्ट घालायचा, कमरेला तर बांधायचं, ते झाला कीर्तनकार. मग काही बोला लोक ऐकतात. आता ती फॅशन निघाली की लोक हसले पाहिजे. हसण्यासाठी कीर्तन नाही, ज्ञान लोकांना देण्यासाठी कीर्तन. लोकांच्या मनामध्ये एखादा प्रसंग ठसवला पाहिजे. भगवंताचा एखादा प्रसंग ठसवला तर त्याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये विचार चालू होतो की भगवान श्रीकृष्णाचा एखादा प्रसंग आपण सांगितला की गोवर्धन पूजा सांगितली तर भगवंताने तो पर्वत कसा उचलला, किती शक्तिशाली आहे, त्यांनी त्यावर रक्षण केलं. मग मी जर भगवंताचं चिंतन केलं तर तो माझं पण रक्षण करेल. ही भावना त्या कीर्तनातून लोकांच्या मनामध्ये जायला हवी. तो जर टिंगल टावाळ्या करत बसला, लोक तोच विचार घेऊन घरात जातात. त्या बाईची कशी टिंगल केली, या बाबाची कशी टिंगल केली, याचं माप कसं काढलं, त्याचं माप कसं काढलं. तर तुम्ही नकलाकार व्हा ना त्याच्यापेक्षा, नाही का? नकलाकार म्हणून छान धंदा करा, कीर्तनकार म्हणून का करता? कीर्तनाच्या नावाने त्याला बट्टा लागतो. बरं, हे फुकट कीर्तन करतात का? नाही, लाखो रुपये घेतात. एकेका दिवशी दोन दोन तीन तीन कीर्तनं करतात, तीन तीन ठिकाणी 50-50 हजार रुपये घेतात व एका दिवसात 1.5 लाखांनी काय, म्हणजे एखादा चांगला कारखानदार सुद्धा तेवढं कमवत नाही, हे एवढं कमवतात. तुकाराम महाराजांचं जे तक्रार आहे ती अशा लोकांसाठी आहे की अशा लोकांच्या कीर्तनामध्ये प्रेम अजिबात नसतं, असतो तो फक्त व्यापार आणि तोही भक्तीचा. परमेश्वराचे आपण खरे भक्त आहोत, प्रवचन कीर्तनाचे कधी पैसे घेत नाहीत, अशा परमेश्वराची हे खरे कीर्तनकार होत. जे पैसे घेत नाहीत, जे प्रेमाने कीर्तन करतात ते खरे कीर्तनकार मानलं पाहिजे. <clears throat> भक्ती ही जे परमेश्वराचं ज्ञान जे आहे हे विकण्याची गोष्ट नाही आहे. जे ज्ञान विकतात, पैसे घेतात प्रवचनाचे कीर्तनाचे, ते खरे पापी लोकच म्हटले पाहिजे. आणि तुकाराम महाराज सांगतात की पैसे मागणारा वक्ता असला की श्रोत्यांच्या मनामध्ये सुद्धा तो किती रक्कम मागेल याची भीती असते आणि त्यांचं लक्ष प्रवचन कीर्तनामध्ये लागत नाही. वक्तृत्व ही दैवाची देणगी आहे, परमेश्वराच्या सेवेसाठी ती वापरली पाहिजे, नाहीतर ती वाया जाते. ज्ञानेश्वर माऊली सांगतात, जयांचे आठवे शब्दसृष्टी अंगवे, सारस्वत आघवे जीवेस ये, वक्तृत्व गोडपणे अमृताचे पाक म्हणे, रस होती ओळगणे अक्षरांशी. काय मुखातून अमृत व्हायला पाहिजे, इतकं छान कीर्तन प्रवचन झालं पाहिजे. कोणाची नालस्ती नाही, कोणाची निंदा नाही, कोणाची टिंगल नाही, फक्त भगवंताचा विषय त्या कीर्तनात प्रवचनात मध्ये पाहिजे. पण पोट भरण्यासाठी या बुद्धीचा उपयोग केला जातो, याला तुकाराम महाराजांचं म्हणजे तक्रार आहे. तुकाराम महाराज अशा माणसांना लोभी मांजर असं म्हणतात. मांजर कसं करतं, घरात घुसतं, दूध पितं चोरून, दुसऱ्या घरात जातं, दुसऱ्या घरात काय खायला मिळतं का पाहतं. तुकाराम महाराज अशा पैसे घेणाऱ्या कीर्तनकार प्रवचनकारांना लोभी मांजर मानतात. अशा लोकांनी सांगितलेले भक्तिज्ञान अथवा भजन हे फलद्रूप होत नाही, लोकांच्या मनामध्ये ते ठसत नाही, त्यांना भक्तीचं ज्ञान होत नाही किंवा त्यांच्या कीर्तनामुळे 10 जण भक्ती मार्गाला लागले असं कधी होत नाही. जिथे हृदयातली तळमळ आहे, भक्तिभाव आहे, तेथेच देव प्रगट होतो, नाहीतर वेळही जातो, श्रमही वाया जातात आणि पैसा पण जातो. तुकाराम महाराज सांगतात ते मोलाची घडी जातसे वाया विन, न मिळे मोल धन देता कोडी, जागा होई करी हिताचा उपाय, तुका म्हणे हाय करशी मग. आयुष्यातला महत्त्वाचा क्षण वाया चालला. अशामध्ये जर आपण म्हणजे कीर्तन ऐकायचं म्हणून सांगितलं महाराजांनी, गेलो तिथं फालतू गोष्टी ऐकायला मिळाल्या तर घरी येताना सुद्धा त्या फालतू गोष्टीच मनामध्ये माणूस घेऊन येतो. एकनाथी भागवतामध्ये एकनाथ महाराजाचं वर्णन सांगतात, प्रेमे विन श्रुती स्मृती ज्ञान, प्रेमे विन ध्यान पूजन, प्रेमे विन श्रवण कीर्तन, वृथा जाण नृपाणात. कीर्तनात भजनामध्ये जर वक्त्याच्याच मनात प्रेम नसेल भगवंताविषयी तर श्रोत्यांमध्ये तो कसं प्रेम जागृत करणार, नाही का? श्रोत्यांना आपल्याला कीर्तन कशासाठी असतं की जे ऐकायला आले त्यांना काहीतरी ज्ञान मिळावं, त्यांच्या मनामध्ये भक्ती जागृत व्हावी. तर श्रोत्याच्याच मनात प्रेम नाही तर तो श्रोता ऐकणाऱ्याच्या मनामध्ये येत नाही. त्याचं उदाहरण तुकाराम महाराज देतात आहे. एक बहिरा आणि एक मुका असे जर एकत्र आले तर दोघांना एकमेकाचे विचार समजत नाहीत. तसे लोभी वक्ता आणि श्रोता जर एकत्र आले तर प्रवचन करणाऱ्यालाही समाधान नाही, कीर्तन करणाऱ्यालाही समाधान नाही आणि कीर्तन ऐकणाऱ्यालाही समाधान नाही. म्हणून तुकाराम महाराजांचा माप आणि गोणी म्हणजे तुका म्हणे दोन्ही रीती. माप म्हणजे आपण जसं तराजूत माप टाकतो आणि ते घेणाऱ्याच्या गोणीमध्ये होतं, तर मापही रिकाम आणि गोणी रिकाम. देणाऱ्याच्या जवळ ज्ञान नाही, घेणाऱ्याला काही त्याच्यामुळे मिळत नाही. आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण या गोष्टीचा नेहमी अनुभव घेतो. मोठमोठं मान देऊन देऊन लोकांना बोलवलं जातं, ते पैसे घेतात, त्यावर तुळशीच्या माळा घालतात, तुळशीच्या माळा घालणाऱ्याकडून 500 1000 रुपये दक्षिणा घेतात. <clears throat> मोठे संत म्हणून मोठमोठे आश्रम स्थापन करतात, सरकारची जमीन लाटतात, भक्तांच्या जमिनी लाटतात, करोडपती होतात. आणि आपण अशांच्या लोकांच्या आश्रमामध्ये, त्यांचा केवढा मोठा आश्रम आहे. अरे जो सत्पुरुष आहे त्या माणसाला कुठलाही आश्रम, इस्टेट याची गरज नसते, त्याला पैसेच. मी डोंगरे महाराजांचं उदाहरण वाचलं असेल की डोंगरे महाराजांनी भारतभर भागवत कथा केल्या, करोडो रुपये त्यांच्यासमोर यायचे. ते काय करायचे, तिथं ट्रस्ट स्थापन करायचे. नगरला सुद्धा स्थापन केलेलं आहे, पुण्यामध्ये स्थापन केलं. जिथं जाईल तिथं ते भागवत कथा झाली, लोकांनी पैसे दिले, काय सगळे एकत्र काय एक ट्रस्ट स्थापन करायचे, याच्यामार्फत तुम्ही चांगली कामं करा. स्वतः एक पैसा घेत नव्हता. त्यांची बायको वारली तर त्यांच्याकडं अंत्ययात्रेला सुद्धा पैसे नव्हते. त्यांच्याबरोबर जे करोडपती गृहस्थ उभे होते त्यांना सांगितलं त्यांनी, ते म्हणले अरे आता बायकोचे अंत्यसंस्कार करायचे, 10वा 12वा विधी करायचा, माझ्याकडे तर अजिबात पैसे नाहीत. आपण एक काम करा, तिचं मंगळसूत्र आणि काही कानातले असतील तेवढं विकून तेवढे पैसे घेऊन या, त्याच्यातून आपण काय तो विधी करायचा तो करू.
त्या करोडपती मित्राला रडायला आला की हा माणूस भारतभर फिरून करोडो रुपयाचे ट्रस्ट निर्माण केले, एक पैसा स्वतः घेतला नाही आणि आज त्याच्या बायकोच्या अंत्ययात्रेला त्याच्याकडे पैसे नाही. याला म्हणायचे निरक्षवृत्त. आणि भागवत कथेमुळे करोडो रुपये कमवले असते, पण कशाचाही पैशाचा मोह त्याने ठेवला नाही, हात लावायचा नाही पैसा. तुम्ही 7 दिवस आलं तुमच्याकडे, 2 टाईम जेवायला द्या, भागवत कथा ऐका, काय पैसे गोळा होतील त्याचा ट्रस्ट करा आणि तुम्ही तिथं धार्मिक कार्य करा. याला म्हणायचं कीर्तनकार, भागवत कथाकार. समाजातलं दुःख दूर व्हावं म्हणून ते कीर्तनकार प्रवचनकारांची खरं गरज असते. तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की अशा कीर्तनकारांच्या तुम्ही कीर्तनाला जे पैसे घेत नाहीत, अशा कीर्तनकारांच्या पायावर डोकं ठेवा जे पैसे घेत नाहीत. आपल्याला तेच लोक संत आपण मानले पाहिजे. म्हणून तुकाराम महाराजांचा जे आज हा अभंग आहे तो समाजाच्या डोळ्यात, कीर्तनकार पैसे घेणाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालणारा आहे. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, इतरांना पाठवा, तुम्ही पण. रामकृष्ण.